महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लाडक्या बहिणीची प्रसुती भररस्त्यातच, वैद्यकीय सेवा फक्त नावालाच. चार मंत्री असलेल्या जिल्ह्यात आदिवासी महिलेची भररस्त्यात प्रसूती. योग्य वैद्यकीय सेवा न मिळाल्यामुळे रस्त्यावरच बाळाचा जन्म. भररस्त्यात आदिवासी महिलेचे बाळंत, किती मोठी शोकांतिका. राज्याच्या आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था. राज्याच्या आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था पुन्हा एकदा समोर आली आहे. चोपडा तालुक्यातील बोरमळी गावातील एका आदिवासी महिलेला योग्य वैद्यकीय सेवा न मिळाल्याने भर रस्त्यात बाळाला जन्म द्यावा लागला. या प्रकाराने संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त केला जात असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी या घटनेवरून राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. रोहिणी खडसे यांनी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत भावनिक आणि संतप्त प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटले, आपण ऐकत आहोत की भारत जगात चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झाली आहे. जपानलाही मागे टाकले आहे. पण विकासाच्या या गाजावाजाच्या घोषणांमध्ये आपल्या राज्यात एक बाई रस्त्यावर बाळंत होतंय, ही किती मोठी शोकांतिका आहे. खडसे पुढे म्हणाल्या की ही घटना जळगाव जिल्ह्यात घडली आहे, जिथे चार मंत्री आहेत, पण तरीही आरोग्य व्यवस्था कोलमडलेली आहे. प्रसूतिकळा सुरू झाल्यानंतर त्या महिलेला दवाखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणतीही मदत मिळाली नाही. परिणामी तिला रस्त्यातच बाळाला जन्म द्यावा लागला. हे चित्र किती भयावह आहे, यावर प्रत्येकाने आत्मपरीक्षण करावे. खोट्या प्रगतिशीलतेवर रोष. खडसे यांनी आपल्या पोस्टमध्ये सरकारवर रोष व्यक्त करत लिहिले, आजही माझ्या लाडक्या बहिणीला रस्त्यावर बाळंत व्हावं लागत असेल तर ही प्रगत भारताची जाहिरात खोटेपणाचे उत्तम उदाहरण आहे. आपण यावर मिरवण्याऐवजी लाज वाटायला हवी. घटनेनंतर प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक प्रशासन, आरोग्य विभाग आणि मंत्री यांची जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी होत आहे. चौथ्या अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचल्याच्या टिमक्या. एकीकडे आपण जपानला मागे टाकत भारत हा जगातल्या चौथ्या अर्थव्यवस्थेपर्यंत पोहोचल्याच्या टिमक्या मिरवत आहोत आणि दुसरीकडे आपलीच एक लाडकी बहीण रस्त्यावर प्रसूत होत आहे. अजून किती दिवस माझ्या लाडक्या बहिणीची प्रगतिशील भारताच्या खोट्या जाहिरातीच्या मागे अशी हेळसांड होत राहील? ही घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमळी येथील आहे.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
अशी पोस्ट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चोपडा, जळगाव.
शासन ध्यान देत नाही.
ब्युरो रिपोर्ट, यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही. रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.